जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा बोरसर येथे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, राष्ट्रीय विज्ञान दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा बोरसर येथे कलारंग 2025 या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असणारे कला, गुण, कौशल्य यांचे प्रदर्शन, विविध पारंपरिक नृत्य, धार्मिक नृत्य, संत परंपरा सांगणारी गीते, लोककला, लावणी, प्रबोधनात्मक नाटके, विनोदी चुटकुले इत्यादी कार्यक्रमाच्या सादरीकरणातून दाखवण्याचा प्रयत्न केला. वर्ग पहिली ते चौथीपर्यंत 104 विद्यार्थी असून 100% विद्यार्थ्यांनी या कलारंग कार्यक्रमात सहभाग नोंदवला होता. या बालचिमुकल्यांचा कलाविष्कार पाहण्यासाठी बोरसर गावातील ग्रामस्थ, माता भगिनी, शिक्षणप्रेमी नागरिक तसेच पालक, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी प्रमुख उद्घाटक गावच्या प्रथम नागरिक मायाताई अरुण होले, बोरसर केंद्राचे केंद्र प्रमुख दिलीप ढमाले सर, तर प्रमुख पाहुणे अरुण होले, ग्रामपंचायत सदस्य मनोज गोरे, संजय कानडे, वसंत पवार, रुक्मणबाई मोरे, प्रशालेचे शिंपी सर, माध्यमिक शिक्षक गायके sir, Wathore sir, Barge madam, Rathod मामा, सुनील त्रिभुवन सर, सीताराम पवार, सोनवणे मामा तसेच पत्रकार विजय त्रिभुवन हे होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपूर्ण शालेय व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा बोरसर व सर्व शिक्षक स्टाफ, जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा बोरसर यांनी मेहनत घेतली.
आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी, कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीसाठी 50 टक्केपर्यंत सूट, औषधांवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655.
बाळासाहेब ठाकरेंना देवाज्ञा झाल्यानंतर तत्कालीन शहर.